आज आपण आपल्या चिमुकलीसाठी व पासून सुरुवात होणारी नावे पाहूयात. त्याआधी Upsss Creationsमध्ये मी आपल्या सर्वांचे स्वागत करते. व्हिडिओला सुरुवात करूया. वैदेही म्हणजे सीतेचे दुसरे नाव. वेदश्री म्हणजे वेद ज्ञान असणारी. विधी म्हणजे एखादी पद्धत. वेदस्या म्हणजे वेदांनी बनलेली. वेदांगी म्हणजे वेदांचा अंश असणारी. वैभवी म्हणजे संपत्ती. वैष्णवी म्हणजे देवीचे नाव. विरुष्का म्हणजे देवाकडून मिळालेली देणगी. विनंती म्हणजे मानलेली, मागितलेली. विदुला म्हणजे देवीचे नाव. वंदिता म्हणजे आनंद होणे. वीरा म्हणजे धैर्यवान. विनया म्हणजे नम्र. विशाखा म्हणजे नक्षत्राचे नाव. विद्या म्हणजे ज्ञान असणे. व्योमिनी म्हणजे स्वर्गसुंदरी. वृतिका म्हणजे वागणूक. वामिनी म्हणजे विष्णुपत्नी. वेदा म्हणजे वेद माहीत असणारी. वस्तिका म्हणजे सकाळची किरणे. वरुणा म्हणजे वरुण राजाची पत्नी. वनश्री म्हणजे वनात राहणारी. वर्षिका म्हणजे देवीचे नाव. वेदांती म्हणजे ज्ञानी. विजया म्हणजे विजय झालेली. विहा, विधा, वीणा. या व्हिडिओमधील नावे तुम्हाला आवडली असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.